अंबर पवार. सर्वप्रथम प्राज फाउंडेशन आणि विवेकानंद सोसायटीचं आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या गावाची निवड केली. सध्याच्या काळात फक्त एकच चालू आहे, त्याची अडवायची आणि त्याची जिरवायची.
हम्म
पण मला वाटतंय पाणी अडवायचं आणि पाणी जिरवायचं कुठंतरी काहीतरी फायदा होईल.
वा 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 शेजारीच उभा आहे मी.
तर त्या सहभागातून त्या सहभागातून आज प्रकाश चोले सर यांनी, मुन्नाभाई असतील, पूर्ण जल समितीची टीम सगळ्याला त्यांनी मार्गदर्शन केले की तुम्ही या तलावाचं जर तुम्ही जर नूतनीकरण जर केलं तर काहीतरी तुम्हाला फायदा होईल. त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सत्तर टक्के भाग देऊ, तुम्ही काहीतरी फुल ना फुलाची पाकळी मदत करा, कारण तुम्हालाही त्याची आवड लागल. या हेतूने त्यांनी सत्तर टक्के त्यांचा निधी आणि तीस टक्के आपला लोकसहभाग, यामध्ये आपल्या गावातील काही तरुण कार्यकर्ते असतील, सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व सगळ्यांनी भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे.
एकच मिनिट कॅमेरा बटन
लोकसहभागात जवळपास बऱ्यापैकी जमा झालेला आहे. तर मी अजून मैंदा गावातील आणि परिसरातील जे कोणी दानशूर असतील त्यांना विनंती करतो की त्यांनी लोकसहभागामध्ये फुल न फुलाची पाकळी या हेतूने थोडाफार का होईना हातभार लावावा, एवढी अपेक्षा करतो आणि थांबतो.
या अलीकडे या जरा. नाही नाही नाही, आडवा असतंय बाबा ते. बरं का, पाणी अडवायचं जे काम आहे ना ते खूप मोलाचं असतंय, कारण आज आपल्याकडं पाण्या वाचून आपल्याला रब्बीचे पिकं घेता येत नाहीत, उन्हाळी पिकाचं तर स्वप्नच बघायचं काम नाही. एवढा मोठा बालाघाटाचा डोंगर आहे, त्याच्यात जे पाणी वाटप क्षेत्र आहे ते मुरवण्याचं काम होत नसल्यामुळं आपल्याकडं तिकडे डिसेंबर ओलांडला की पाण्याचा पत्ता राहत नाही. मात्र मैंदा गावच्या युवकांना, जे आता ऐकलं तुम्ही, उपसरपंच असो, सरपंच असो, युवा नेते असो, खूप चांगल्या त्यांच्याकडे थोडा कॅमेरा फिरवा, हा खूप चांगल्या
कॅमेरा फिरणे मारू असं फिरवत फिरवत बोलायचं. हा बस.
लय प्रसिद्धी पाहिजे त्याला कामाची.
कामाला ह्यांनी प्रोत्साहन देत आहेत, स्वतः सहभाग घेत आहेत आणि यामुळं चांगला बदल घडत आहे.
पाच पन्नास हजार दे आता.
आपल्याकडे राजकीय सभांना लय गर्दी असती, मात्र इथं लोक आले तर पाणी मुरवण्यासाठी, आणि अशाच पद्धतीचा प्रयत्न प्रत्येक गावच्या सरपंच उपसरपंचांनी केला पाहिजे, जेणेकरून पाणी मृदस्थानी आपलं मुरवलं जाईल आणि आपल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
आवाज आहे ना, आवाज आहे ना.
या ठिकाणापासून इकडल्या भागामध्ये मैंदा गाव आहे पूर्ण, इथं पाणी जर साचलं तर ते पूर्ण गावच्या जलस्रोतांना जाईल आणि जेणेकरून एक ते दोन महिन्याचा कार्यकाळ हा विहिरी आणि बोरवेलचा वाढेल, ज्याच्यामुळं शेतकऱ्याला दोन पिकं घेता येतील आणि आपल्याकडला जो दुष्काळ मुक्तीचा लढा आहे त्याला थोडंसं हातभार लागेल आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. माझी मैंदेकरांना आव्हान आहे किंवा गावकऱ्यांना की आपल्याच्यानी फुल न फुलाची पाकळी ह्याला मदत करता आली तर बघा, मी स्वतः देखील यासाठी मदत करणार आहे, जेणेकरून मैंदा गावाला पाणी उपलब्ध होईल. एवढं बोलतो, थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद.
हे काढ रे.
फिरवा हे इकडं असं जरा दाखव, लांब लचक डोंगर बिंगर.
बालाघाटची रांग दाखव.
हा, बस ते पुन्हा आलं पाहिजे.